नमस्कार, मी प्रल्हाद पाटील, सध्या ग्रामपंचायत अधिकारी म्हणून कार्यरत आहे आणि आपण जी मॅथची सिरीज सुरू केली आहे या मॅथच्या सिरीजचा आज हे सहावं लेक्चर. काल आपण संख्याज्ञान या टॉपिकमधील सहा अंकी संख्या, सात अंकी संख्या आणि कोटीची ओळख करून घेतलेली आहे. आज आपल्याला त्यावरील उदाहरणसंग्रह तीन सोडवायचा आहे, जो की आपल्या पुस्तकात दिलेला आहे. आज आपण पूर्ण उदाहरणसंग्रह सोडवून सांगणार आहे. या उदाहरण संग्रहात आपल्याला तीन प्रश्न दिले. पहिला प्रश्न आपण बोर्डवर लिहिला आहे. आता बघा कसा सोडवायचा पहिला प्रश्न. काय म्हणतो पहिला प्रश्न बघा रे, संख्या वाचा आणि अक्षरात लिहा. आता वाचलेलं दिसतं का नाही, मग आपण वाचायच्या अगोदर वाचायच्या आणि मग अक्षरात लिहायच्या. आता आपण या संख्या काय करणार आहे, अगोदर वाचणार आहे आणि मग त्या कशात लिहिणार आहे, अक्षरात. मग पहिले आपण वाचून घेऊ. आता वाचल्यानंतर बघा, आपण मी तुम्हाला सांगितलं होतं, काय सांगितलं होतं, हे तीन सोडायचे, मग दोन हे हजारावर स्थान असतं आणि हे लाखा, लाख म्हणजे लक्षाचं. मग किती झाले, सात लक्ष पासष्ट हजार दोनशे चौतीस असं वाचायचं झालं. याला कसं वाचणार, चार लाख त्र्याहत्तर हजार दोनशे पंचवीस. याला कसं वाचणार, तीन लाख सत्तावीस हजार, इथं शतकस्थानी आहे काही काहीच नाही, मग आपण याला एक म्हणतो, मग तीन लाख सत्तावीस हजार एक. तसंच याला आठ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे पंच्याहत्तर, याला कसं वाचायचं, एक लाख पन्नास हजार चारशे सदोतीस. याला तसंच दोन लाख तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर. याला सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे एक्कावन्न. याला नऊ लाख, अरे हजारावर तर काहीच नाही, मग आता काय करायचं, सोडून द्यायचं. नऊ लाख नऊशे नव्याण्णव. हे कसं कसं वाचलं बघा, हे खूप महत्वाचं आहे. नऊ लाख नऊशे नव्याण्णव. बघा पुढं पाच लाख पंच्याहत्तर हजार, शेवट आहे काही नाही, सोडून द्या, याला दहा म्हणायचं डायरेक्ट. म्हणून कसं पाच लाख पंच्याहत्तर हजार दहा. आणि शेवटचं चार लाख तीन हजार, शेवट नसल्यामुळं पाच म्हणायचं फक्त. बघा चार लाख तीन हजार पाच, असं या संख्येचं वाचन करायचं. आता लेखन कसं करायचं, आपण जे वाचलं जे आपण वाचलं ते फक्त अक्षरात लिहायचं. आपण या संख्येला काय वाचलं होतं, सात लाख. मग कसं लिहायचं बघा आता, सात लाख किंवा इथं लक्ष म्हटलं तरी चालतं, लाख म्हणा किंवा लक्ष म्हणा, दोन्ही चालतं. मग किती, सात लाख किती, पासष्ट हजार. मग लिहायचं पासष्ट हजार, पासष्ट हजार किती रे, दोनशे चौतीस. मग असे लिहायचे दोनशे चौतीस. बघा आलं लक्षात. आता हे पुढचं कसं लिहायचं, सेम जसं आपण वाचलं याला कसं सात लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस वाचलं, मग ते तसंच लिहिलं. मग या संख्यांना आपण जसं वाचलं होतं तसंच लिहायचं. आता मी तुम्हाला लिहून दाखवतो, ठीक आहे. त्या प्रकारे दुसरा प्रश्न कसा लिहायचा ते मी तुम्हाला सांगणार होतो. आता इथं दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, सहावा, सातवा सगळे मी तुम्हाला काय केले, लिहून दिले. आपण जसे वाचले होते तसेच लिहिले. त्याला चार लाख त्र्याहत्तर हजार दोनशे पंचवीस वाचलं, मग चार लक्ष त्र्याहत्तर हजार दोनशे पंचवीस. याला तीन लाख सत्तावीस हजार एक वाचलं, तीन लक्ष सत्तावीस हजार एक. आपण याला सहा लाख सत्तेचाळीस हजार आठशे एकावन्न वाचलं, सहा लक्ष सत्तेचाळीस हजार आठशे एकावन्न, बरोबर आहे. अशा प्रकारे हा झाला आपला पहिला प्रश्न. असा सोडवायचा होता आपल्याला पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न काय, तर त्यांनी असं दिलंय आणि सांगितलंय संख्या लिहा. तर बघा आता आपण दुसरा प्रश्न तुम्हाला लगेच आपण घेणार आहोत, ठीक आहे. बघा आपण आता दुसरा प्रश्न बघणार होतो. दुसऱ्या प्रश्नात काय लिहिलंय, संख्या वाचा आणि अंकात लिहा. पहिल्या प्रश्नात काय दिलं होतं, आपल्याला संख्या दिलेली होती आणि ती अक्षरात लिहायची होती. म्हणजे हा त्याच्या उलटा प्रश्न आहे. इथं आपल्याला अक्षरात दिली, अंकात लिहायची. पहिले अंकात होती, आपण अक्षरात लिहिली. चला तर कसं सोडवायचं बघूया. आता आता इथं काय दिलंय, पहिला प्रश्न काय सांगितलंय, एक लाख पस्तीस हजार आठशे पंचावन्न. तुम्हाला मी कसं लिहायचं ते सांगितलं होतं. बघा आपण काय केलं, आठ लाख लिहिले, हे बघा आठ लाख. मग त्याच्यानंतर हजाराला दोन प्लेस, मग किती पस्तीस हजार. मग हे पस्तीस हजाराच्या जागी लिहिले, हजाराच्या नंतर तीन अजून जागा बाकी असतात आपल्या, मग किती आठशे पंचावन्न. मग जशा जसे आठशे पंचावन्न. हे तर सोपं होतं, पण पुढचं बघा आता पुढचं कसं दिलंय. आता हे झालं पहिलं, इथं सात लाख दिले म्हणजे तुम्ही सात लाख सात लाखाच्या जागी जशा जसे ठेवले. पुढं सत्तावीस हजार दिले, मग तुम्ही हजाराच्या जागी सत्तावीस ठेवले, ही हजाराची जागा पॅक झाली. पण पुढं काही दिलंच नाही, मग काय करायचं, जर दिलं नाही तर शून्य टाकवायचे. मग इथंच हे संपून जातं. बघा सात लाख सत्तावीस हजार, अलग लक्षात, हे बघा सत्तावीस हजार, हजारावर तीन शून्य असतात, मी तुम्हाला सांगितलं होतं. बघा चार लक्ष, कुठं बघा लाख म्हणताय, इथं लक्ष म्हणताय, लाख आणि लक्ष एकच, म्हणून इथं चार लाख पंचवीस हजार तीनशे कसं लिहायचं बघा, चार लाख, मग हे लिहिले चार लाख, मग पंचवीस हजार, मग पंचवीस हजार कॉमा तीनशे, मग हे बघा तीन लिहिले, आता पुढे काही आहे का नाही, म्हणून तीनशे, हे शेच्या जागी तीनशे, ओके असं लिहायचं. आता इथं नऊ लक्ष नऊ हजार नव्याण्णव, बघा कसं लिहायचं आता हे लक्षाच्या जागी लक्ष, नऊ लक्ष, इथपर्यंत संपलं. मग नऊ हजार, अरे नऊ हजार कसे लिहायचे, पण आपल्याला माहिती आहे हजाराच्या जागी किती संख्या टाकवतो, दोन, पण इथं किती दिलंय फक्त नऊ हजार. मग ते नऊ लिहिताना इथं फक्त नऊ असे लिहायचे बघा, कारण इकडे लिहिलं तर इथं दशक स्थानी त्यांनी काहीही दिलेलं नाही. मग नऊ हजार किती, नव्याण्णव, अरे नव्याण्णव दिले, शेच्या जागी काही दिलंच नाही, शेच्या जागी काही दिलं नाही तर तिथेही शून्य घ्यायचं आणि इथं असं नव्याण्णव लिहायचं बघा. नऊ हजार नऊ लाख नऊ हजार नव्याण्णव बघा, एकक दशक शतक हजार, नऊ हजार आले, दश हे हजार झाले, दस हजार लाख, नऊ लाख आले, नऊ लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव, फक्त नऊशे नाही. ठीक आहे, पुढं इथं किती सात लाख, आता इथं असं लिहिलं सात लाख. आता हजाराच्या जागी दोन संख्या कोणत्या घ्या नाही, एकोणपन्नास हजार, हा चला एकोणपन्नास असे लिहिले. ठीक आहे, किती सात लक्ष एकोणपन्नास हजार तीनशे बासष्ट, इथं तर पूर्ण दिलंय, मग लिहा तीनशे बासष्ट, झालं आपलं. हा इथं बघा शेवटचं उदाहरण काय दिलंय, फक्त आठ लाख, मग लाखाच्या जागी आपण आठ टाकवला, हजाराच्या जागी आपल्याला काय काहीच दिलेलं नाही, मग ते दोन शून्य हजाराचे जशा तसे. मग आता पुढच्या स्थानी तीन एक दोन तीन शून्य जसे झालं, हे झाले आठ लाख. लाखावर किती शून्य असतात, पाच, हे नेहमी लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपण दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. अत्यंत सोपा असा दुसरा प्रश्न होता. आता आपल्याला तिसरा प्रश्न सोडवायचा आहे. बघा मित्रांनो, आपण तिसरा प्रश्न बघणार होतो. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, शून्य ते नऊ पर्यंतचे अंक आपल्याला वापरायचे आणि त्यापासून सहा अंकी संख्या तयार करायची. पण सहा अंकी संख्या तयार करताना एक अंक फक्त एकदाच वापरायचा आहे. आपल्याला माहिती आहे शून्य ते नऊ मध्ये किती अंक असतात, टोटल शून्य आणि नऊ पकडून दहा अंक असतात. आपण त्या दिवशी मोजलो होतं शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, अशा प्रकारे किती अंक असतात, दहा. या दहा अंकाचा वापर करायचा आहे आणि सहा अंकी किती संख्या लिहायचे सांगितलं त्यांनी, पाच संख्या तयार करा. आपल्याला फक्त पाचच. बघा आपण आता अंक बघा, सर्वात प्रथम आपण उत्तर लिहिताना असं लिहितो. आपल्या उत्तरामध्ये पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या, चौथी संख्या, पाचवी संख्या, इतक्या पाचच आपल्याला संख्या तयार करायच्या. इथं सहा अंकी आपण लिहू शकतो. कोणतेही अंक वापरा, तुमच्या मनानं तुम्हाला पाहिजे ते वापरा. एक ते नऊ मध्ये किती अंक असतात, पूर्ण दहा, मग ते कोणतेही वापरा. आता आपण इथं बघू, अं दोन घेऊ, तीन घेऊ, चार घेऊ, नऊ घेऊ, आठ घेऊ. किती अंकी झाली संख्या, पाच अंकी. आपल्याला किती सांगितले, सहा अंकी संख्या, आणि अशा पाच करायच्या. मग बघा सहा अंकी म्हणल्यावर आता कोण, एक घेऊ, हा झालं तयार. पण ते काय म्हणतात, प्रत्येक अंक एकदाच वापरायचा आहे, परत परत वापरायचा आहे का, नाही. बघा आपण याच्यात कोणताही अंक रिपीट वापरला का, नाही. आता आपण काय करू, चार घेऊ, दोन घेऊ, पाच घेऊ, पुन्हा दोन, मग सहा, मग आठ, मग एक. आता ही संख्या चालेल का बरं? नाही. का? तर इथं आपण दोन हा दोनदा वापरलाय, असं करायचं नाही. एक अंक फक्त एकदाच, दोन वापरला दोन पुन्हा कुठंच नाही, तीन वापरला तीन पुन्हा कुठंच नाही, चार वापरला चार कुठंच नाही, नऊ वापरला नऊ नऊ कुठंच नाही, आठ वापरला आठ कुठंच नाही, एक वापरला एक कुठंच नाही. असं करायचं. इथं चार वापरला चार कुठंच नाही, पाच वापरला पाच कुठंच नाही, सहा वापरला सहा कुठंच नाही, आठ वापरला आठ कुठंच नाही, एक वापरला एक कुठंच नाही. पण दोन वापरला तो दोन इथं आहे ना, मग आपण काय करू, या दोनच्या जागी काय करू, तीन घेऊ. समजलं? तर अशा प्रकारे आपल्याला सहा अंक तयार करायचे. तुमच्या मनानं परत घ्या, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, एक. अरे चालतं सर, चालतं का? नाही. हे काय झालं, हे आपलं चुकलं. आपल्याला किती अंकी संख्या सांगितली त्यांनी? सहा अंकी. बघा इथं आपण तीन आणि तीन सहा अंकी केली, म्हणून ही कशी झाली, बरोबर झाली. पण ही बी चुकली, इथं तीन आणि चार सात अंकी झाली, आपल्याला किती सांगितली ती सहा अंकी. अशी मिस्टेक आपण करायची नाही, म्हणून आपण हा अंक वगळून टाकू. बघा आता तीन आणि सहा अंकी झाली, आता ही बरोबर आहे आणि हेही बरोबर आहे. आता हे बरोबर आहे का? नाही. हे बघा हे तीन आणि हे तीन सहा आणि हे एक सात झाला. मग चला हे उघडून टाका. अशा प्रकारे आता आठ डबल आला का नाही, सात डबल आला का नाही, सहा डबल आला का नाही. अशा प्रकारे आपल्याला तीन म्हणजे सहा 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 अंकाच्या पाच संख्या तयार करायच्या. घ्या काही अंक घ्या, फक्त तो अंक त्या संख्येमध्ये डबल यायला नको. मग असं घ्या, एक शून्य वापरू शकतो का आपण? वापरू शकतो. एक शून्य दोन चार पाच आणि सहा. बघा एक संख्या आपण एकदाच वापरली, म्हणजे इथं आपण आठ सहा दोन एक शून्य चार, डबल डबल आला का एक? बघा कुठं शून्य आला की डबल नाही, दोन आला का चार आला कुठं, पाच आला कुठं, सहा आला कुठं नाही. आणि संख्या सहा अंकी झाली का? झाली. आता इथे संख्या सहा अंकी, एक डबल आलाय का नाही, शून्य आलाय का नाही, चार आलाय का नाही, दोन आलाय का नाही, सहा आलाय का नाही, आठ आलाय का डबल नाही. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक अंक एकदाच आपण वापरलेला आहे आणि सहा अंकी संख्या तयार केलेल्या आहे आणि पाच संख्या तयार केलेल्या आहे. एक दोन तीन चार पाच असा सोडवायचा होता आपला प्रश्न क्रमांक तीन. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे आपला पूर्ण उदाहरणसंग्रह संपलेला आहे. त्यामुळे आपण आता इथेच थांबूया. धन्यवाद.